Hello guys, welcome to Pratiksha's kitchen. आणि आज आपण बनवणार आहे Avocado sandwich. तर चला बघूया. पहिलं तर हे ॲव्होकॅडो आहे, ज्याला आपण मधून कट केलं आहे, त्यातून जी मोठी बी असते ती बाहेर काढली आणि आता आपण जी त्याची साल आहे ती आपण आता काढून घेतो आहे आणि आता त्याला एका वाटीमध्ये पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, असं एकदम बारीक झालं पाहिजे ते. त्यात कांदा, टोमॅटो, लिंबू, मीठ, कोथिंबीर असं टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण एक तवा घेतला आहे, तव्यावर बटर टाकलं आहे, बटरवरती ब्रेड ठेवले आहेत आणि ब्रेडला चांगलं बटर लावून घेतलं आहे. ते असं क्रिस्पी झालं पाहिजे, त्यामुळे जरा जास्त बटर लावायचं. त्यानंतर जे ॲव्होकॅडो आहे, ब्रेड कट करून घ्यायचे आणि त्याच्यावरती ते लावायचं. बघू शकता, असं आपण जेवढे ब्रेड आपण चांगले क्रिस्पी करू त्याच्यावरती हे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करायचं म्हणून एका पॅनवरती परत ब्रेड ठेवलेत, ब्रेडला बटर लावलं आहे, त्याच्यावरती जे राहिलेलं मिश्रण होतं ते आपण टाकलं आहे, थोडंसं बटर टाकलं आहे आणि त्यानंतर त्याला पण असं खरपूस मस्त भाजून घ्यायचं आणि हे पण खूप छान लागत होतं. त्यानंतर आपलं जे ॲव्होकॅडो टोस्ट आहे ते रेडी आहे.